तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आलो मठात, कारण आज आहे दत्त जयंती, तर त्यामुळं हे सगळेजण आहेत. चला जाऊया, पूजा चालू आहे तिकडे. तर पूजा वगैरे चालू आहे, आता होम वगैरे.
चैतन्य गगनगिरी सर्वयोगपरायणाय नमः. ओम चैतन्य गगनगिरी सर्वज्ञाय नमः. ओम चैतन्य गगनगिरी ज्ञानसागराय नमः. ओम चैतन्य गगनगिरी श्रीपादाय नमः.
ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.
तर या मंदिराच्या समोरच ही महाराजांची मूर्ती आहे, गगनगिरी महाराजांची.
ओम चैतन्य.
तर आपण इथे दर्शन घेतलो आणि आता पुढे चाललोय प्रसादी घ्यायला.
अरे आले, गरम सगळा नाश्ता.
नाश्ता आहे, मला वाटलं प्रसादी, नाश्ता आहे का?
होय होय, नाश्ता.
तर पहिले आता नाश्ता करूया, नंतरला इकडे आतमध्ये दर्शन घेऊया, कारण की इकडे बाहेर फक्त दर्शन घेतलं आपण आणि हे ओम वगैरे चालू आहे, त्यामुळे आतमध्ये कोणी गेलं नाही अजून दर्शन वगैरे घ्यायला. बस या खायला तुम्ही पण.
ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.
आणि सेवा करायची आहे.
समगुरु न गगनगिरी समक्षेत्रं न भूतो न भविष्यति. सुरमुनिगणवेशितं हरिहर ब्रह्मादि आराधनं विद्या ज्ञान कला गुणनिधिं सिद्धेश्वराय गुरुं करुणा प्रेम शांती क्षमा विभूषणं दाताच विश्वेशनं वंदे गगनगिरीश्वरात्परगुरु अज्ञान संहारिणं. सुखकर्ता दुःखहर्ता भर्ता विघ्नाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा तयाची सर्वांगी सुंदर दिसे कंठी झळके मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. स्वामी गगनगिरी भावे तुझला येतो शरण. दत्तात्रेया सद्गुरुवरया तन मन अर्पूण. स्वामी गगनगिरी भावे तुझला येतो शरण. स्वामी गगनगिरी भावे तुझला येतो शरण. अत्री अनुसूया ज्ञान ज्योती परब्रह्ममूर्ती. ब्रह्म विष्णु शिव एक होऊनी जननी तया जाती. ब्रह्म पाहुनी अनुसूयेचे विष्णुरूप होती. दत्तात्रय श्रीपाद गगनगिरी प्रगटे मूर्ती. स्वामी गगनगिरी भावे तुझला येतो शरण. स्वामी गगनगिरी भावे तुझला येतो शरण. ॐ गगनगिरी देवत्वम् आत्मत्वं दिव्यत्वं ज्ञानत्वं परमात्मानं विवेचयं मया.
मी आलो 5 मिनिटात पाणी.
प्रसाद या तुम्ही पण महाप्रसाद खायला. ए काकोजनी झाला पण आम्ही होतो माग. देव देव. आणि त्या साईडला ना भजन वगैरे आहे, नंतर तुम्हाला दाखवते. तर होम झाले, आरती झाली, महाप्रसाद झाला आणि तुम्हाला थोडा आता भजनाची झलक दाखवते. आता आम्ही आलोय दुकानाच्या, इथे दुकान दिसतच नाही, माणसं बघ आहेत ती. इकडे ऊन येता म्हणून लावून ठेवलेल्या चादरी सुकत घातलेल्या असतात. लाडू वगैरे सगळं काय, लाडू खाजा
पैसे चेक करा, इथून गेला पडले पैसे जमा करा.
आहेत आहेत. ए काय घेऊया, लाडू घेऊया, लाडू घेऊया. बघूया आता काय घेताय ते. तू काय घेत?
अरे तो लवकर आला.
तर आम्ही आता चाललोय घरी. सगळं काय झाला जेवण खाऊन.
टाटा सगळ्यांना, टाटा बाय बाय.
हा थोडा वेळ आम्ही भजन वगैरे पण बघितलं, तुम्ही पण बघितलंच असाल, तर शूट केला आणि आता निघतोय.
तुम्ही एकदा नक्की ठरवायचा खय जायचा, कसा
काय
आमचा थांबूचा होता संध्याकाळपर्यंत, पालखी बाहेर पडेपर्यंत, पण मग उशीर होईल वाटतं.
जायचा, किती वाजता.
6च्या नंतरच करतील ना ते.
6 वाजता ना पाळणार.
हां, ते दत्ताची पालखी वगैरे असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नमस्कार करा.
नमस्कार. चला नवीन व्हिडिओमध्ये भेटतोय ना.
सबस्क्राईब करा.
Bye bye.
काय दीपा?